चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण रिझनिंगचा पार्ट या ठिकाणी बघतोय. तुम्हाला BMC ची नवीन जाहिरात आली आहे, फॉर्म भरणे चालू आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका 1846 जागा आहे. मुंबई पोलीस सध्याची ही परीक्षा आणि पुढची 9000 पोलीस भरती, या दोघांच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी लेक्चर घेतोय आणि सरळ सेवेचे इतर एक्झाम त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे लेक्चर कामाला येईल. मला आवाज येतोय का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटकन लाईक करा, शेअर करा. अन्न आणि औषध प्रशासन विभाग, ड्रग इन्स्पेक्टर वगैरे इतर पद तेही निघणार आहे आणि आदिवासी विभागातील भरती जी आहे तीही काही दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. हे 3-4 जे नवीन आता पदं आहेत किंवा वेगवेगळ्या विभागाच्या भरती आहेत, Abhyas Katta ॲपवर याचे कोर्सेस आपण लॉन्च केलेले आहेत आणि तिथे जाऊन तुम्हाला जॉईन व्हायचंय. तुम्हाला आवाज येतोय का व्यवस्थित, स्क्रीन दिसते का मला एकदा सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. थोडंसं रिझनिंगचं आहे ना बेसिक आज आपण घेण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हाला सोप्या होतील गोष्टी. कारण की 25% या ठिकाणी रिझनिंगला आहे आणि रिझनिंग मधले काही महत्वाचे टॉपिक्स आपण आज बघणार आहे. नेमकं काय ओळखायचं तुम्हाला काय नाही, एक 3-4 टॉपिक्सवर मी आज चर्चा करणार आहे. पुढच्या लेक्चरमध्ये 3-4, पुढच्या लेक्चरमध्ये एक जर 10 टॉपिक्स तुम्ही नीट केले ना रिझनिंगची, त्याच्यावर ऑलरेडी मी खूप सारं शिकवलेलं आहे, ते कुठे बघायचं कसं बघायचं तेही मी सांगतो. पण नेमकं काही टॉपिक्स आहेत जिथे काम करावं लागेल. तुलनात्मक क्रम आणि सांकेतिक तुलना नावाचा एक टॉपिक आहे, हे तुम्हाला काम करायचं. बघा BMC ला काय माहिती का, 25 25 25 25 आणि प्रत्येकाला पुन्हा 25 25 मिनिट, त्या 25 मिनिटामध्ये तेवढे 25 प्रश्न झालेच पाहिजे, नाहीतर विषय क्लोज. आणि ते 25 मध्ये पुन्हा त्यांनी काय केलंय, 6 6 6 6 3 18 आणि उरलेले पुन्हा ते 5, असं काम केलेलं आहे, तेही लक्षात घ्या. त्याचा पॅटर्न वगैरे मी तुम्हाला सांगितलेला आहे. BMC चा फॉर्म तुम्हाला भरायचे आहेत. थोडंसं पात्रतेबद्दल आपण बघितलं की आपल्या मनामध्ये हे आहेत, आपण त्या संदर्भात तुम्हाला एक फॉर्मॅटही मी दिला आहे की जे आयुक्त आहेत त्यांना कशा पद्धतीचं पत्र तुम्हाला पाठवायचं आहे, मेल करायचं आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय की ती पात्रता जी आहे थोडी शिथिल केली पाहिजे, पहिल्या प्रयत्नामध्ये 10वी पास असेल किंवा ग्रॅज्युएशन पहिल्या प्रयत्नामध्ये ती 45% अट ती कुठेतरी शिथिल व्हावी असं ज्यांना वाटतंय ते थोडेसे निवेदन देण्याचा प्रयत्न करा. आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर मी तुम्हाला मेल आयडी सुद्धा याच्यावर पुरवून टाकतो. Abhyas Katta ऍपवर मी चॅट बॉक्समध्ये तुम्हाला मेल आयडी देतो आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा देतो, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली मेल करता येईल. सही करा, फॉर्मॅट आहे, सही करा, प्रिंट काढा, स्कॅन करा आणि पाठवून द्या. तेवढं तर करावं लागेल. तुम्ही म्हटले आम्हाला काहीच करायचं नाही मास्तर, सगळं तुम्हीच करा, शिकवाई तुम्ही, निवेदनं तुम्हीच द्या, आंदोलनं तुम्ही द्या, असं नाही चालत, सगळ्यांना करावं लागतं.
बघू, भेटला प्रतिसाद तर चांगलाच आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्ही जेव्हा तुलनात्मक क्रम आणि सांकेतिक तुलना बघतात तेव्हा करायचं काय असतं ते सांगतो मी तुम्हाला. थोड्या सोप्या गोष्टी, काही ट्रिक्स तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. तुलनात्मक अभ्यास आणि क्रम असतो किंवा सांकेतिक तुलना असते, इथे काय असतं? सरळ ए आणि बी असतं. ए आणि बी बस, याच्यामध्ये तुम्हाला हे करायचं आहे. आणि याचे चिन्ह असतात. याच्यात म्हणजे पहिलं चिन्ह जर तुम्ही बघितलं, असं चिन्ह असेल तर मग ए पेक्षा बी हा मोठा आहे. हे मोठं तोंड इकडे, जिकडे मोठं तोंड आहे खातंय ना बीला, तर हा बी मोठा आहे, बस एवढं लक्षात ठेवायचं. एकदम नवे विद्यार्थी जे ज्यांचं बेसिक कच्चं आहे एकदम, त्यांच्यासाठी हे बोलतोय. ओके, हे ए बीचा. दुसरा जो असतो हा ए बी. आता हा बी जो आहे का पलीकडचा बी, तो लहान आहे. आणि हा बी जर लहान असेल तर हा ए आपोआप मोठा होतोय ना, त्याच्या विरुद्धातला मोठा. आता पुढचं जे येतं ना हे बरोबर is equal to आला म्हणजे काय, दोघं समान आहे, याच्यापेक्षा सोपं काही नाही हा, हे सगळ्यात सोपं आहे. त्याच्यानंतर हा इथे काही जण चुकतात बघा, इकडे ए मोठा आहे, ए मोठा आहे बी पेक्षा, असाही आता याचा अर्थ निघू शकतो. याचे दोन अर्थ निघतात, एक तर ए मोठा आहे बी पेक्षा, ए मोठा आहे बी पेक्षा असाही अर्थ निघतो, किंवा ए आणि बी हा समान आहे, असे दोन अर्थ याच्यातून निघतात. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे. याच्यावर प्रश्न कसे येतात काय येतात ते आपण घेत आलेलो आहे, पुढे मी घेणार आहे. BMC वाले मित्रांना सांगतोय, येस BMC भरतीसाठी आपण या ठिकाणी हे करतोय आणि आता जी पोलीस भरती निघणार आहे आणि मुंबई पोलीस भरती बाकी आहे त्यांच्यासाठी हे लेक्चर मी घेतोय. आता याचं उलट आलं, इकडे बी मोठा किंवा बी आणि ए बरोबर, हे मधलं तर ते बरोबर दाखवतोय खालचं, आणि याच्यात बी मोठा दाखवतोय. याच्यावर कसे प्रश्न येतात त्याच्यावर मी स्वतंत्र येणार आहे, ते बिनधास्त राहा, तुमचं मी सगळं करून घेणार आहे. पण बेसिक फक्त एवढं, एकदम बेसिकचं सरळ तुम्हाला कळतंय. आता इकडे हे चिन्ह या साईडला आहे ना, इकडे बघा इकडे, तर इकडचा मोठा आहे, पेक्षा मोठा किंवा जास्त हे दर्शवतं, हे इकडे इकडचा मोठा. आणि आता इकडे लहान आलं हे तोंड लहान तोंड, तर मग इकडे लहान आहे, लहान हे आलं बरोबर आहे. आता इकडे मोठं तोंड आलं ना, हा मोठा आहे किंवा बरोबर आहे, आणि इकडे लहान तोंड आलं ना, हा लहान आहे किंवा बरोबर आहे. बस एवढं आजच्या दिवसापुरतं या टॉपिक मधलं फक्त एवढंच. मी हळूहळू पुढे घेऊन जाईल तुम्हाला, आपला घाई नाहीये, आपण शांत चित्ताने पुढे जाणार आहे. बघा मग आता तुम्हाला या हे तुलनात्मक घटकाचा उपयोग कुठे होतो, तुम्हाला असे प्रश्न येतात. सोपा सोपा प्रश्न घेतो आधी. तुम्हाला विचारलं सुशांत हा शुभमपेक्षा उंच आहे, बघा बरं. आता हा सुशांत जो आहे तो शुभमपेक्षा उंच आहे, म्हणजे शुभमपेक्षा काय झालं, तो मोठा आहे, म्हणजे त्या मोठ्याकडे तोंड करावं लागेल आपला. पहिला मुद्दा बघा कसा सोडवायचा प्रश्न. शुभम हा श्रीपेक्षा उंच आहे, म्हणजे बघा आता शुभम आणि श्रीचं जर बघितलं तुम्ही तर हा शुभम पुन्हा उंच येतोय, म्हणजे शुभमचं तोंड आपण शुभमकडे मोठं हे केलं. अक्षय हा माधवपेक्षा उंच आहे, आणि माधव हा शुभमपेक्षा उंच आहे. आता माधव हा जर शुभमपेक्षा उंच आहे, बघा आता ही शुभमपेक्षा माधव उंच आहे, आपण याला माधवला असं मोठं इकडे दाखवू. अक्षय हा माधवपेक्षा उंच आहे, मग आपण याला इथे अक्षयला माधवपेक्षा उंच म्हटलो तर सर्वात ठेंगणा कोण? आता सर्वात मोठा कोण आहे आम्हाला कळत नाहीये इथे, सर्वात मोठा कोण इथे कळत नाहीये, कारण इथे हा याचं काय करायचं तोही प्रश्न आहे ना. हे दोघं जण याचे या दोघांच्या मध्ये की कुठे पुढे नाही माहित, पण सर्वात ठेंगणा आम्हाला कळतोय कोण आहे सर्वात ठेंगणा. बस आम्हाला मोठा विचारला नाही ना तिथे डोकं लावायचंच नाही, सर्वात लहान विचारलाय आम्हाला तो श्री मिळतोय. प्रश्न असेच असतात, याच्यातले ऍडव्हान्स टाईप असतात, मी ते घेणार आहे, तुम्ही बिनधास्त राहा. ABHYAS KATTA ॲपवर ते सगळे होतील. याच्या आधी आपण त्याचे खूप सारे लेक्चर घेतले. आता ना पुढचा एक फार महत्वाचा टॉपिक जो की TCS IBPS ने वारंवार विचारलाय, त्याचं नाव आहे बैठक व्यवस्था. काय काय असतं बैठक व्यवस्थेमध्ये फक्त मी तुम्हाला आज तेवढंच सांगणार आहे. मी पुढे मग त्याचं एक एक टाईपवर स्वतंत्रपणे 10-10 15-15 प्रश्न मी वेगळे घेणार आहे. TCS IBPS वरच्या सिरीज मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या मी वेगळ्या पद्धतीने तुमच्यासाठी ABHYAS KATTA ॲपवर दिल्या आहेत. बघा, एक तर रांगेतल्या व्यक्ती विचारले जाऊ शकतात, त्यांचं संमेलन असू शकतं, मागून असलेले क्रमांक विचारले जाऊ शकतात, उभ्या आडव्या रचनेची उदाहरणं विचारले जाऊ शकतात. त्याच्यावर येतं काय, परीक्षेला विचारतात काय, आम्हाला तेवढं माहित असावं आधी. बघा, एकतर तुम्हाला ही जी बैठक व्यवस्था असते ना ती एकतर वर्तुळाकार असू शकते, बघा अशा पद्धतीची. आता याच्यामध्ये मुख्यत्वे ना दोन गोष्टी असतात वर्तुळाकारामध्ये, एकतर मध्ये तोंड करून, आतमध्ये तोंड करून बसलेले असू शकतात किंवा बाहेर तोंड करून बसलेले असतात. इथे ना 90% प्रश्न आहे ना मध्ये तोंड करून बसलेले असतात. तुम्ही आतापर्यंतचे जर बघितले तर बाहेर तोंड करून बसलेले, कारण आता एक टेबल आहे गोलाकार आणि त्याच्या असं बाहेर तोंड करून कशाला बसतील रे, पण सांगता नाही एखाद्या वेळेस विचारतील. तर हे दुसरं बघा, म्हणजे केंद्राकडे तोंड असेल हा प्रकार, केंद्रा वर्तुळा केंद्रा बाहेर तोंड असेल त्याला हे म्हणणार आम्ही. चौकोनी व्यवस्था जी आहे ना, चौकोनी आणि षटकोनी, बघा आता याला चौकोनी म्हणता येईल, आयताकृती म्हणता येईल, बस. आता इथे हे मुख्यत्वे मध्येच तोंड असतात, मुखाकडे तोंड, केंद्राकडे तोंड चौकोनीमध्ये. षटकोनीमध्ये बघा इथे सुद्धा मध्ये केंद्राकडे तोंड असतं, अष्टकोनीमध्ये केंद्राकडे तोंड असतं. या हा षटकोनी आहे, अष्टकोनी आहे. मला वाटतं याच्या बाहेर आहे ना. आता इथे काय करायचं तुम्हाला, दिशेनुसार क्रमबद्ध जागा त्याची निश्चित करायची, त्याची उलट पडताळणी तुम्हाला करायची आणि मग प्रश्न सोडूनच जातात सोपे. आणि याच्या ट्रिक्स मी तुम्हाला घेणार आहे बिनधास्त. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला शेअर करत चला आपल्या मित्रांपर्यंत. पुढचा एक महिना 2 महिने आपण BMC आणि मुंबई मिशन 9000 वर काम करतोय, फुल टू फुल टू. आणि जी आदिवासी भरती आहे, आदिवासी विकासाची भरती आणि आपला औषधी व अन्न प्रशासन विभाग जे ड्रग इन्स्पेक्टरचे पद आहे ते पद लय खतरनाक आहे.
त्यांच्यासाठी आपलं काम करायचं या ठिकाणी. पुढचे काही दिवस तुमच्यासाठी निश्चितपणे खूप महत्वाचे असणार आहे. मग कसे प्रश्न येऊ शकतात? आता मुलांच्या रांगेतील स्थान हा एक त्याचाच भाग येते, बैठक व्यवस्थेचाच तो भाग आहे. ते तर लिनियर म्हणतो आपण त्याला, तो हा सोपा प्रकार, हा सगळ्यात सोपा, म्हणजे एकदम सोप्यामधला त्याचा हा प्रकार आहे की म्हणजे रांगेत सुजाचा एका टोकाकडून 25वा नंबर आहे, म्हणजे इकडून समजा 25वा नंबर आहे, दुसऱ्या टोकाकडून 27वा आहे. बघा म्हणजे तो एकच व्यक्ती, हा तो व्यक्ती एकच आहे. इथे काय करायचं असतं माहिती आहे का, सरळ सरळ दोघांची बेरीज करायची, 5 आणि 7 12 आणि हा 5 52, पण हा दोघंही सेम आहे म्हणून तो एक मायनस झाला, इथे व्यक्ती येणार 51. संपला विषय. हे तोंडी पाहिजे मला, याला म्हणजे याला बेरीज वजाबाकी काही करायचं नाहीये, याचं उत्तर तर तोंडी पाहिजे, पण एक सांगतोय लिनियरचा हा पार्ट आहे, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. त्याच्यावर आपण घेणार आहे, स्वतंत्रपणे घेणार आहे. मी फक्त एक जनरल म्हणजे जे विद्यार्थी एकदम नवीन आहे किंवा ज्यांचा गॅप पडला आहे, ज्यांना BMC ची तयारी करायची, किती जणांना फॉर्म भरायचा आहे BMCचा. बघा BMC ला पात्रता काय लागते, पहिला मुद्दा सांगतोय मी तुम्हाला, 10वी पास, ओके, आणि पहिल्या प्रयत्नात म्हणजे पहिल्यांदा भाऊ नापास नको झालं पाहिजे, एटीकेटी वगैरे नको. दुसरं पदवी, तुमचं BSc, BA, BCom काही पहिल्या प्रयत्नात पास पाहिजे आणि किमान 45% पाहिजे. दोन गोष्टी, आणि या दोघांचेही फॉर्मॅट दिले, PDF मध्ये दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्हाला काय करायचंय, त्या कॉलेजचा, त्या शाळेचा, म्हणजे 10वी ज्या शाळेत झाली तिथं एक शिक्का मारून घ्यायचा, त्यांच्याकडून सही घ्यायची, पदवी जिथे झाली त्यांच्याकडून सही घ्यायची, ती अपलोड करायची. आणि मराठी आणि इंग्लिश कमीत कमी 30चं टायपिंग असलं पाहिजे. कार्यकारी सहाय्यक नावाचं पद आहे, लिपिकचं पद आहे, खूप साऱ्या जणांचं या आहे आणि करायचं आहे. आता आपण हे कमी व्हावं पहिल्या प्रयत्नामध्ये आणि 45% अट कमी व्हावी म्हणून विद्यार्थी मित्र प्रयत्न करतायत. मलाही काही जणांनी विनंती केली, मी तुम्हाला एकत्रित आणतो आहे, मेल आपण पाठवतोय, कोणी निवेदन देत आहेत, काही जणांनी काही आमदारांमार्फत वगैरे सुद्धा बरेच जण इतरही शिक्षक लोक तयार हे करतायत त्या ठिकाणी, कारण की क्लरिकल पद आहे, क्लास 3चं पद आहे, त्याला जे IAS ला जी पात्रता नाहीये तशी पात्रता तुम्ही घालत असाल तर कुठेतरी ते चुकीचं आहे. त्याच्यात पुन्हा ते प्रकल्पग्रस्त वगैरे त्यांना सुद्धा फक्त मुंबई आणि ठाणेवाल्यांनाच ते चालेल, बाहेरचे प्रकल्पग्रस्त चालणार नाही तिकडे, असं कोणी सांगितलं? काय मुंबई काय इतरांची नाही का बाहेरच्यांची? मला कळत नाही राव हे कुठून आले रे यांनी निकष, अवघड आहे, टीका करण्यासारखंच आहे हे सगळं. पुढे जातो बघा, नातेसंबंधावर कसे प्रश्न येतात. सगळ्यात महत्वाचं लिंग जे आहेत, स्त्री आणि पुरुष जे आहे त्याच्यामध्ये कसे बदल होत आहेत, त्याच्यानुसार नातं कसं बदलतंय तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. काही वेळेस लिंग निश्चित दिलेलं नसतं म्हणून संदिग्धता तयार होते, आम्हाला त्याचा सराव करायचा आहे, मी तो करून घेणार आहे, मी तो करून घेणार आहे. आणि एक पडताळणी झाल्यानंतर पुढचा मुद्दा बघा, तुम्हाला इथे सरळ काय दिलं असतं माहिती का, ते काय करतात फसवण्यासाठी काय करतात माहिती तुम्हाला, मामा नाही म्हणत ते, त्या मामा म्हणत नाही, ते काय म्हणतात आईचा भाऊ. मग आम्हाला आईचा भाऊ म्हणजे मामा असतो हे माहित असलं पाहिजे.
फसवतात तेच, म्हणजे आईची बहीण मग ती मावशी असते हे माहित असतं. आईची आई म्हटलं की ती आजी असते, आईचे वडील म्हटलं की ती आजोबा असतात, आईचा मुलगा म्हटलं की तो भाऊ असतो. मी तुम्हाला म्हटलं त्याच्या आईचा तो मुलगा आहे म्हणजे कोण आहे? अरे त्याचा भाऊ आहे तो. इंटरेस्टिंग आहे, पण तो त्याचा भाऊ आहे की तिचा भाऊ आहे हा विषय पुन्हा संभ्रमित करणार आहे. पुढे आईची मुलगी असेल ती बहीण आहे, मग ती त्याची बहीण असू शकते, तिची असू शकते. इथे ती कोणाची बहीण आहे ती अजून नक्की नाहीये, आम्हाला ती शोधायचंय आणि ती जमतं, थोडंसं प्रॅक्टिस केलं जमतं, मी करून घेईल ती. आईचा दीर त्याला आम्ही काका म्हणतो किंवा चुलत्या म्हणतो, चुलता म्हणतो. वडिलांचा भाऊ आमचा काका असतो किंवा चुलता असतो. वडिलांची आई, वडिलांची आई म्हणजे आमची आत्या असते. इंटरेस्टिंग आहे. इथे हे नाही विचार, हे नाही वापरत शब्द, ते शब्द हे वापरतात. अजून याच्यात बरंच आहे, ते आपण डिटेलमध्ये घेऊया. फक्त जनरल सांगतोय की तुम्हाला बुद्धिमत्तेत करायचं काय ते या आजच्या एका लेक्चरमध्ये ते संपणार नाहीये. आणि फक्त मी सुरुवात करतोय. मला BMCचं बऱ्याच जणांचे मेसेज आले की BMCचं हे करा, लेक्चर घ्या थोडी, आम्हाला थोडंसं दिशा दाखवण्याचा प्रयत्न करा. त्याच्या अंतर्गत हे घटक आहे आपलं. दुसरं तुमच्यासाठी सांगतोय BMC वाल्यांसाठी मी वर्ड पॉवरची सिरीज आता सुरू केली. वर्ड पॉवर काय आहे? इंग्लिश व्होकॅब्युलरीची मी सिरीज सुरू केली आहे. त्याचे 15 PDF मी तयार केले आहे. त्याच्या PDF मी तुम्हाला देणार आहे. ABHYAS Katta ॲपवर मी त्या 15 PDF तुम्हाला फ्रीमध्ये देतो, स्टडी मटेरियलमध्ये सगळ्यांना देऊन टाकतो, सगळे BMC वाले, सरळचे वाले, सगळ्यांना. व्होकॅब्युलरी त्याच्यात सिनॉनिम, सायंटॉनिम सगळे आपण बनवतोय आणि त्याच्यावर लेक्चर सुद्धा मी घेणार आहे. ते तुमच्या सगळ्या बॅचेसमध्ये अवेलेबल होतील. इंग्लिश वाढवण्यासाठी आपलं ते सगळं आहे. ओके, पुढे आता झालं नातेसंबंध. पुढचा एक मुद्दा कालमापन, फारच महत्वाचा टॉपिक तुमच्यासाठी असणारी BMC मध्ये, आणि तो पोलीस भरतीलाही तेवढाच महत्वाचा आहे. पुढच्या 9000 जागा असतील किंवा आता मुंबई पोलीस असेल सगळ्यांसाठी. बघा, अरे ते वडिलांची बहीण, वडिलांची बहीण पाहिजे बरं. वडिलांची आई होतं की वडिलांची बहीण होतं, काय होती ते मला थोडं घोळ आला होता. वडिलांची आई नाही, वडिलांची आई तर आपली आजी असते, वडिलांची बहीण आमची आत्या असते. वडिलांची बहीण पाहिजे हा तिथे सांगत चाला रे बाबा हो. वडिलांची आई हा आमची आजी असते, वडिलांची बहीण आमची आत्या असते. थोडंसं तिथे मिस्टेक झाली आहे. आता कालमापनामध्ये सगळ्यात महत्वाचं साधं वर्ष असतं 365 दिवसांचं आणि लीप वर्ष असतं 366 दिवसांचं. बघा, साधं इयर 365, लीप वर्ष 366. ज्या वर्षाला 4ने निशेष भाग जात नाही का ते सर्वसाधारण वर्ष. 4ने निशेष म्हणजे ते बाकी उरलीच नाही पाहिजे. 4ने भाग जात असेल तर ते लीप वर्ष, 4ने भाग जात असेल. 400ने भाग जात असेल ते सुद्धा लीप वर्ष.
म्हणजे 365च एक वर्ष 365 दिवसाचं नसतं फक्त, त्याच्यामध्ये 5 तास असतात, 48 मिनिटं असतात, 56 सेकंद असतात. लक्षात ठेवा रे भाऊ, ते लीप वर्ष काय येतं त्या त्या ते 365 दिवस, 5 तास, 48 मिनिटं, 56 सेकंद, याच्यातून तो गोळ कसा वाढत जातो, तो एक दिवस कसा वाढतो तो 4 वर्षानंतर, त्याच्या मागचं सुद्धा लॉजिक आहे, त्याच्यावर मी बोललोय आधी आणि पुढे बोलू. आता बघा इथे गोष्ट सोपी लक्षात ठेवा, जे सर्वसाधारण वर्ष असतं आणि लीप वर्ष असतं, पहिला आणि शेवटचा दिवस किमान एवढं तुम्हाला तोंडपाठ असलं पाहिजे. आजच्या लेक्चरमधून तेवढं जरी शिकले तरी बस. काय बघा, 1 जानेवारी 2018 हे गुरुवार आहे. बघा सर्वसाधारण दिवसामध्ये जर 1 जानेवारीला गुरुवार असेल ना तर 31 डिसेंबरला सुद्धा गुरुवारच असतो. किती जणांना माहिती आहे, हे तोंडपाठ असावं म्हणून मुद्दाम घेतोय. साधारण वर्षामध्ये जो 1 जानेवारीला जो वार असतो तोच 31 डिसेंबरला वार असतो, माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे. आपण लीप वर्षामध्ये जर तुमचा 1 जानेवारीला शुक्रवार असेल तर 31 डिसेंबरला शनिवार येतो, लक्षात ठेवा. सोप्पा मला एक एक मार्क वाढवायचा आहे, मी लय तज्ञगिरी करणार नाही. मला तुम्हाला एका दिवशी लय जास्त मार्क्स, मी तुम्हाला म्हणणार नाही की एका लेक्चरमधून 5 मार्क्स वाढवायचे, एक एक मार्क वाढवायचा आहे आपला आणि ती वाढवणार आहे आपण, तेवढं लक्षात ठेवा फक्त. आता आहे ना पुढचं एक फारच इंटरेस्टिंग आणि सरळ सेवेच्या सगळ्या TCS IBPS ला आवडणारा टॉपिक जो असतो ना तो म्हणजे घड्याळ. घड्याळ तर थोडंसं आपलं फक्त झलक बघायची, ते झलक दिखला ज्यामध्ये वर्तुळाकृती घड्याळाचं अंश माप जर तुम्हाला विचारलं 360 अंशाचं ती घड्याळ असतं. कोणतंही घड्याळ तुमच्या हातातलं, आता हे माझ्या हातातलं घड्याळ आहे, याच्यावर तुम्हाला माप विचारलं ना 360 अंशाचं ही घड्याळ आहे, माहिती आहे सगळ्यांना. एका तासामध्ये तास काटा 30 अंशाने पुढे जातो. काय एका तासामध्ये इथून इथपर्यंत जायचंय त्याला, 12 वाजले, 12 ते 1 या काळात जो तास काटा जाणार आहे का तो 30 अंशाने पुढे जाणार आहे. मिनिट काटा हा 360 ने पुढे जातो. मिनिट काटा तर ते काय करतोय, पूर्ण फिरून चक्कर मारूनच येतो एका तासामध्ये, 360 अंशाचं चक्कर मारून एका तासात मिनिट काटा. एका मिनिटामध्ये तास काटा हा फक्त अर्ध्या अंशाने पुढे जातो. तास काटा फक्त अर्ध्या अंशाने पुढे जातोय बघा बरं का एका तासात, कारण की एक तास 60 मिनिटाचा आहे आणि इथे एका याच्यामध्ये फक्त 30 अंश आहे. ओके, 60 भागिले 30 1/2. एका मिनिटामध्ये तास काटा फक्त अर्ध्या अंशाने पुढे जातो. एका मिनिटामध्ये मिनिट काटा 6 अंशाने पुढे जातो. एका मिनिटामध्ये मिनिट काटा हा 6 अंशाने पुढे जातो, हे माहिती. 360 भागिले 60 करा, आलं उत्तर. 360 भागिले 60, हा गेला हा गेला, 6 6 36 आला, उत्तर आमचा आला एका मिनिटामध्ये 6 अंशाने पुढे का जातोय? तास काटा आणि मिनिट काटा याच्यातल्या कोणातला फरक जो असतो तो कसा काढायचा? 11चे 2 गुणिले मिनिट वजा 30 गुणिले तास, ते आपण बघूया, ते डिटेल बघू. द्वितीय कोणामध्ये 360 अंशाचा प्रथम कोन असतो. एका तासामध्ये मिनिट काटा तास काट्यावर एकदाच येतो. हे फार हे ना ऑब्जेक्टिव्ह आहे. काही गोष्टी ना मला असं पाठच पाहिजे. तास काटा तुम्हाला विचारलं एकदाच येतो एका तासात. 12 तासामध्ये मिनिट काटा तास काट्यावर मात्र 11 वेळा येतो, 12 वेळा नाही, 12 तासामध्ये 11 वेळा येतो आणि 24 तासात तो 11 दोन्ही 22 वेळा येतो. हे तर सोपं आहे. 12 तासात 11 वेळा येत असेल तर 12 दोन्ही 24 तासात 22 वेळा येणार आहे, पण एका तासात एक वेळा येणार आहे. हे इंटरेस्टिंग आहे. हे मिनिट काट्याबद्दल आपण बोलतोय आणि हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मी तुम्हाला असं सोपं सोपं हळूहळू हळूहळू पुढे घेऊन जाणार आहे. किती जणांना हे लेक्चर आवडलं पटलं मला सांगा. तुम्हाला बुद्धिमत्तेचे असे बेसिक लेक्चर किती जणांना पाहिजे ती मला सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना BMC मध्ये पोस्ट काढायची, ज्यांना पुढच्या 9000 पोलीसमध्ये एक आपलं पद पक्क करायचंय, ज्यांना आदिवासी विभाग विकास विभागामध्ये भरती व्हायचंय, ज्यांना अन्न व औषधी प्रशासनामध्ये आपली पोस्ट पक्की करायची, त्यांच्यासाठी एकच कट्टा, Abhyas Katta. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला गेले की हा लोगो आहे Abhyas Katta ऍप्लिकेशनचा. या ठिकाणी तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, TCS, IBPS ची ही सरळ सेवेची बॅच, आरोग्य सेवक, कृषी सेवक, BMC ची नवीन बॅच आणली आहे. बृहन्मुंबई BMC ची नवीन बॅच आणलेली आहे. TAT, TIT ची बॅच आहे. सगळं सगळं भेटणार तुम्हाला या ठिकाणी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावरून डाउनलोड करा किंवा प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. शिकत राहा, पुढे जात राहा, अभ्यास करत राहा, कट्ट्यावर करा, अभ्यास कट्ट्यावर. थांबूया, धन्यवाद.